देखने न्याय होना है। हमारे मर्द पर अन्याय हुई 7 दिन के अंदर काढेला मुझे न्याय, मैं शाहीन पठान, मैं निवेदन दी साहेब, पुलिस पब्लिक को मुझे न्याय दो.
नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. महावितरण कर्मचाऱ्यावर अन्याय, सेवा पुस्तकात खोटी कागदपत्रे घुसडल्याचा पत्नीचा आरोप, संबंधितावर कारवाईची मागणी. महावितरणमधील कर्मचारी फिरोज बापू पठाण यांच्या सेवा पुस्तकात असणाऱ्या कागदपत्रांमध्ये फेरफार करून बोगस कागदपत्र घालून खोट्या आरोपाखाली तसेच वीज वितरणच्या सेवा नियम अधिनियमातील तरतुदीचा भंग करून महावितरण कंपनीच्या नोकरीतून बडतर्फ करण्यात आल्याचा प्रकार समोर आला आहे. दरम्यान ही सेवा पुस्तकातील कागदपत्र पूर्णपणे बोगस असून ती सेवा पुस्तकात घुसडणारे व्यवस्थापक महेश जोतराव यांनी खोटी साक्ष देणारे कर्मचारी संजय वाघ याची चौकशी होऊन त्यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई व्हावी अशी मागणी फिरोज पठाण यांच्या पत्नी शाहीन पठाण यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना केला आहे. या संदर्भात विश्रामबाग पोलीस ठाण्यात काही दिवसापूर्वी तक्रार दाखल करण्यात आल्याचे ही शाहीन पठाण यांनी सांगितले. दरम्यान फिरोज पठाण यांना नियुक्ती करताना शैक्षणिक अर्हता पूर्ण करूनच मगच नियुक्ती देण्यात आली होती. शिवाय तत्कालीन अधीक्षक अभियंता संजय साळे यांनी सेवानिवृत्त होण्याआधी 3 दिवस आधीच कोणतीही खातेनिहाय चौकशी न करता कारवाई केल्याचा आरोप तसंच कार्यकारी अभियंता सौरभ माळी यांच्यावरही कारवाई करण्यात यावी अशी मागणी पठाण यांनी केली आहे. यावेळी शकीरा जमादार, स्नेहल माळी, जनाब पिरजादे, नसरीन पठाण, कृष्णा जंगम आदी उपस्थित होते.
विश्रामबाग पोलीस स्टेशन सांगली इथं आम्ही जो शाहीन पठाण यांच्या नवऱ्यावर जो अन्याय झाला त्या कारणानं आम्ही इथं आलो आहोत. त्यांच्याविषयी जे खोटे पुरावे देऊन त्यांना जे स्थगितीकरण दिलेलं आहे त्या कारणास्तव आम्ही इथं जमलो आहोत. जसं की जे डॉक्युमेंट त्यांनी दिले त्या डॉक्युमेंटचं व्हेरिफिकेशन करून चांगल्या प्रकारे पडताळणी करून ते खरे खरे आहेत की खोटे आहेत हे पुरावे आम्ही इथं पोलीस स्टेशनला दिलेले आहेत. त्यांना बी रितसर बोलवून त्यांना चौकशी करून त्यांच्यावरही कार्यवाही झाली पाहिजे. महेश ज्योतराव आणि वाघ, संजय वाघ यांच्यावर कार्यवाही झाली पाहिजे, गुन्हा दाखल झाला पाहिजे.
पुढचा इशारा तुमचा काय राहणार आहे?
जर यांनी जर कार्यवाही केली नाही तर आम्ही आता एवढ्या संख्येमध्ये इथं जमलो, याच्यापेक्षा तिप्पटीनं आम्ही इथं जमून आंदोलन करणार आहे. आणि जो गरिबांवर अन्याय होत असेल तर आम्ही तिथं उतरून त्यांना न्याय द्यायचं काम हे आम्ही करत राहतो. नमस्कार.
यांच्यावरती जो महावितरणने अन्याय केलेला आहे त्याबाबत आम्ही पोलीस स्टेशन व SP कार्यालयात तक्रार केलेली होती. त्या तक्रारीच्या अनुषंगाने जोतराव व वाघ यांची चौकशी व्हावी, त्यांनी दिलेली जी कागदपत्र आहेत त्यांची चौकशी व्हावी आणि जोतराव व वाघ यांच्यावरती कारवाई व्हावी.